TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. फुरसुंगी आणि उरुळदेवाची येथील विकास कामांना निधी मिळावा, मेंटेनन्सच्या कामांना निधी मिळावा यासाठी आज सहाव्या दिवशी शांततेच्या मार्गाने कचरा गाड्यांच्या चालकांना शॉल देत गांधीगिरी मार्गाने निषेध व्यक्त करत कचरा डेपो बंद घंटानाद आंदोलन करण्यात आले. यावेळी धनंजय कामठे, सूरज बिरे, बाळकृष्ण कामठे, संकेत बर्गे, संदीप परदेशी, पांडुरंग रोडे, नंदकुमार हरपळे, भगवान भाडळे, प्रमोद कामठे, शुभम भाडळे, सुहास पकाले, तात्यासाहेब भाडळे पाटील यावेळी उपस्थित होते.
या ठिकाणी फुरसुंगी उरुळी देवाची कचरा डेपोचं घंटानाद आंदोलन, कचरा डेपो बंद आंदोलन सुरू आहे. आज सहावा दिवस आहे. या ठिकाणी शॉल देऊन या कचरा जे गाड्यांचे जे चालक आहेत त्यांचं आम्ही विनंती करतोय गांधीगिरी मार्गाने व पुणे महापालिकेला आम्ही सांगू इच्छितो की आमचं जे आंदोलन सुरू आहे याच्या ज्या मागण्या आहेत या आपण ताबडतोब मान्य कराव्या, नाहीतर येणाऱ्या काळात आता जरी शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू असेल तरी येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करावं लागेल, असा इशारा या निमित्तानं देतो.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.